ए, यायचं बाजूला सर, याला बाजूला
किसन.
बाजूला सरको गाड्यावाल्याला.
किसन.
हटालेले जोडे पाच सेकंद त्र्याण्णव पॉईंट. सगळ्यात जोरात जोडी अनिल डोंगरे साहेब बोदेगावकर, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर यांचं पिस्टल आहे आणि सोबत होता रणजितदादा गायके, श्रीनगर, तालुका अंबड, जिल्हा जालना यांचा गणा आहे. पाच सेकंद त्र्याण्णव पॉईंट. टोकन घेऊन जा आपल्या जोडीचा. हटालेले जोडे पाच सेकंद ब्याण्णव पॉईंट. सगळ्यात जोरात जोडी राजू नरसिंग चव्हाण, लक्ष्मण नगरकर, तालुका बदनापूर, जिल्हा जालना यांचा जलवा आहे आणि सोबत होता हरिओम सेठ नाणेगावकरांचा.
पुढे शूटिंग घेऊ.
हटालेले जोडे सहा सेकंद एकोणसत्तर पॉईंट. सगळ्यात जोरात जोडी एकनाथ जाधव तळपिंपरीकरांचा फिर्या आणि सूर्यभान राठोड चिंचोली तांडेकरांचा एल पी सेट आहे. सहा सेकंद.